नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून प्रभाग 41मध्ये मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची जबरदस्त तयारी केलेले लोकप्रिय हॅट्रिक नगरसेवक, शिवसेना पुणे शहर प्रमुख प्रमोदनाना भानगिरे यांचे कट्टर समर्थक जनसेवक संदीपभाऊ आल्हाट यांचा अभिष्टचिंतन सोहळा महादेववाडी येथील शिवसेना मुख्य जनसंपर्क कार्यालयावर मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. सर्वपक्षीय मान्यवर नेते, मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, महिला, युवक यांनी उपस्थित राहून संदीप भाऊ आल्हाट यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत मनपा निवडणुकीच्या रिंगणात ते विजयाची बाजी मारणार असा विश्वास व्यक्त केला. संदीप भाऊ आल्हाट यांच्या समर्थकांनी वाढदिवसाच्या निमित्तानं केलेले शक्ती प्रदर्शन राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय झाला असून आरक्षणानुसार संदीप आल्हाट किंवा त्यांच्या पत्नी आरतीताई आल्हाट या निवडणुकीच्या रिंगणात कडवे आव्हान निर्माण करणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. पाहूया हा वृत्तांत.
संदीप तळागाळातला कार्यकर्ता असून या परिसरामध्ये जे आल्हाट कुटुंब आहे, खरंच कष्टाळू आणि सर्वांच्या सुखदुःखात धावणारा हे कुटुंब. संदीप हा चांगला मुलगा असून त्यांची मंडळी असतील, या परिसरामध्ये त्यांचं चांगलं काम आहे. इथून पुढच्या काळासाठी त्यांना शुभेच्छा की त्यांच्या मनासारखं सगळं घडो, इथून पुढच्या सुखसमृद्धी ऐश्वर्य लाभो, हे आमच्या राजेंद्र भिंताडे मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो.
तुमच्यासोबत मनपा निवडणुकीच्या रिंगणात देखील उतरण्याची तयारी करतात, त्यावर काय प्रतिक्रिया?
त्यांचं आमची दोस्ती वेगळी आहे. ज्यावेळी पक्ष आदेश देईल, ज्यावेळी ते त्या कॅटेगरीमध्ये आहेत, त्या कॅटेगरीमधून त्यांना 100% आमच्या वतीने शुभेच्छा आहेत.
माझा वाढदिवसानिमित्त जे मला माझ्या मित्रमंडळाने सपोर्ट केला आहे आणि गावकऱ्यांनी सपोर्ट केला आहे, त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद मानतो व त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असे जावो त्यासाठी मी समाजकार्य करायला चालू केलेले आहे व त्यांचे आशीर्वाद पण माझ्या पाठीशी आहेत. आणि जे माझ्यावरती टीका झालेली आहे त्या
जनता उत्तर देईल.
हा, त्या त्या टीकेचं जनता उत्तर देईल अशी मी त्यांना ग्वाही देतो.
तुम्हाला विश्वास वाटतो का तुम्ही निवडणूक लढणार आणि जिंकणार?
मी निवडणूक लढणार आणि जिंकणार, जिंकणार, जिंकणार.
संदीप भाऊ आल्हाट व आमच्या वहिनी आरतीताई आल्हाट यांचे महम्मदवाडी व महादेववाडी गावामध्ये एक चांगलं काम आहे आणि ह्या दोन्ही दाम्पत्यांचा स्वभाव खूप चांगला आहे, म्हणजे प्रत्येकासोबत बोलणे बिलणे चांगलं आहे. त्याच्यामुळं मी एकच सांगतो की यांना पुढील वाटचालीस मी माझ्या घुले परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
आज संदीप आल्हाटचा वाढदिवस आहे.
त्यांना आमच्या साठेनगरच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. त्यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं. त्यांना सदैव आमच्या साठेनगरचा आशीर्वाद राहील आणि खूप आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू.
संदीप भाऊ यांचा अभिनंदन सोहळा, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांनी अल्पाहाराचं या ठिकाणी नियोजन केलं. आज त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना या प्रभागामध्ये त्यांनी गेले कित्येक वर्ष सुखदुःख, लोकांच्या अडीअडचणी, म्हणजे आरतीताई असतील, संदीप असेल, हे कायम या भागामध्ये अग्रेसर राहिले आहेत. खरंच त्यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना मी परमेश्वरी प्रार्थना करतो, त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं घडो. त्यांच्या हातून माता पित्यांची सेवा घडो आणि त्यांच्या ज्या ज्या मनातल्या इच्छा आकांक्षा असतील परमेश्वराने त्यांच्या पूर्ण करो. ही माझ्या सूर्यवंशी परिवाराच्या वतीने संदीप भाऊंना मनपूर्वक शुभेच्छा देतो.